व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर बऱ्याच जणांचे चौकशी होती कपड्याबद्दल, जो मीशोवरून मी कपडा मागवते. तर परत जे आम्ही डिझाईन सिलेक्ट करून ड्रेसेस शिवले त्याच ड्रे ड्रेसला परत परत मागणी आहे, तर तेच कपडा मागावा लागतो. तर खूप जणांना वाटायला लागले की मी परत कपडा मागवते तर दाखवतच नाही, तेच प्रिंट आहे, तीच डिझाईन आहे. कारण एकदा आपण पाहिलेलं असतं ना ते ड्रेसेस, तर सगळ्यांना ते ड्रेसेस तसं आवडतात. वेगवेगळे पण मी मागवणार आहे. आत्ता मागवला, ह्याचा ड्रेस मी शिवलेला दाखवलेला नाही, पण ज्यांचा शिवला होता त्यांनी परत मला ऑर्डर दिले. हा कपडा खूप मऊ आहे आणि खूप चांगल्या प्रिंट ह्याच्यात आहे. मी सगळ्यांची लिंक देणार आहे जे काही कपडे मागवलेत त्याचे, तर तुम्ही त्याच्यावरून मागवू शकता. आणि रेटसुद्धा त्याच्यात असतील, थोडेसे मागे पुढे होतात. आता मी रेट कशाचेही सांगणार नाही, कारण मी फक्त कपडा दाखवत आहे. तर हे असे आहेत आणि कमी असतात ह्याचे, I think अडीचशे तीनशे सव्वा तीनशे ह्याच्यात पाच मीटर असतं. आणि हा कपडा इतका सॉफ्ट आहे, कॉटन आहे, त्यामुळं कलर जाणार नाही, खूप छान दिसतो. एक मागवला ह्याचा आणि त्यांचा वन पीस शिवला. त्यानंतर हे दुसरं मागवलेलं आहे, त्यांनी सांगितले ह्याचा वन पीस शिवल्यानंतर दाखवेन. ह्याचा तर तुम्हाला मी कॉड सेट दाखवलेला आहे. हे परत पीस मागवलं आहे, ह्याच्यातलं कट पण केलं आहे, पण सध्या माझ्याकडे जे आहेत ते स्टॉक दाखवते तुम्हाला. हे सगळे सुरुवातीलाच मागवलेले आहेत, ह्या ह्याला पण खूप मागणी आहे, तर हे परत परत हेच मागवलेले आहेत. हा आहे, ह्याचा मी कॉडसेट शिवला होता तोच आहे. आणि त्याचा हा एक संपल्यानंतर हा संपला संपत आला तर हा मागवलेला आहे. ह्याचा एक कॉडसेट खूप छान हाही मागवलेला आहे. आणि कॉडसेटला जास्त मागणी, माहिती नाही कशामुळे. आणि हे प्रिंट थोडेसे फेंट होऊ शकतात, पण कपडा खराब नाही निघाला आणि ह्याला खूप छान आहे. ह्याचा वन पीस जो शिवला होता तो एक वेगळ्या पॅटर्नचा होता, तो सगळ्यांना आवडलेला आहे, तर परत तो मी शिवणार आहे. आणि ह्याच्यामधले मी मटेरियल बरेचसे मागवले, कारण हे थोडेसे महाग येत आहेत. हे हा हा कपडा महाग येतो, पण प्युअर कॉटन आहे आणि ह्याची प्रिंट तुम्ही पाहू शकता. आता कट केलेत राहिलेले मी तुम्हाला फक्त ह्याचे तुकडे दाखवते. तर जे काही टेलरिंगचा व्यवसाय करतात तर खूप जणांचं असं म्हणणं होतं की आमच्याकडे इतके ऑर्डर येत नाहीत, तर कसं करायचं, ह्यावरती मी तुम्हाला सविस्तर सांगते. आता हे जे काही मटेरियल आहे हे मटेरियल बऱ्यापैकी स्वस्त भेटतात आपल्याला, हां, म्हणजे आपण जिथून हे मीशोवरून घेतो तिथे एवढे महाग नाही भेटत. तर तुम्ही लहान मुलांचे फ्रॉक ते शिवले किंवा आपले टॉप शिवले, काही शिवून तुम्ही अगर सेलिंग केलं, गिफ्ट दिलं लोकांना, तर ते तुम्हाला आरामात ते तुमचं जे काही डिझायनिंग आहे लोकांपर्यंत पोहोचेल. तुमच्या एरियामध्ये काय रेट आहे पहा. आता मी जे कॉडसेटचं पूर्ण रेट सांगते ते रेट असं आहे, साडेसातशे म्हणजे शिपिंग ते सगळं पकडून, पण तुमच्याकडे तो एखाद्या वेळेस कमी पण असू शकतो, हेही मी तुम्हाला सांगते. झालं त्यामुळे मी हे केले आणि लिंक तुटली. तर एरियानुसार आपण त्याची रेट हे करतो. मी साडेसातशेला सांगितलं तर तुम्ही हे साडेसातशेला ते विकलं पाहिजे असं नाही, तुम्ही कमी जास्त पण करू शकता. नवीन आहेत समजा हा कपडा तुम्हाला साडेतीनशेला मिळतो, त्याच्यामध्ये तीनशेला मिळतो, तुम्ही काय डिझाईन करता त्याच्यामध्ये तेही खूप महत्त्वाचं आहे, त्यानुसार ठरवा. असं नाही आहे की तुम्ही खूपच नुकसान कर करून घ्या स्वतःचं, असं नाही. सुरुवातीला जेव्हा आपण शिलाईला कामाला सुरुवात करतो, तुमची फिनिशिंग नसते, तुम्हाला लोकांपर्यंत पोहोचायचं असतं, तर थोडंसं नफा कमी ठेवलं तर आपण लोकांपर्यंत पोहोचू शकतो. हे नेहमी सांगते तुम्हाला. तुमचं कसं चालतं हे खूप जणांना प्रश्न असतो. एकतर मला कुठलीही डिझाईन पाठवलं तर शक्यतो मी ते परफेक्ट करण्याचा प्रयत्न करते. उन्नीस बीस होऊ शकतं पण शक्यतो फिटिंगमध्ये चुकत नाही. ऑनलाईन काम करताना खूप लक्ष द्यावं लागतं. एकतर यूट्यूबवरून काम करतो, लोकांना नंबर माहिती आहे, सगळं हे, काही चुकलं तर कमेंटमध्ये सरळ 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 उत्तर देते. कारण तुमचं चांगलं जे असतं ना ते जास्त करून काय बोलतात गणलं जात नाही, पण तुमची एखादी चूक असेल ना ती प्रकर्षाने तुम्हाला लोक दाखवून देतात आणि दाखवलं पाहिजे. त्यावेळेस वाईट वाटतं आपणाला सुरुवातीला की हे असे आहेत, आपलेच आहेत, आपणाला समजूनच घेत नाहीत. तर तसं नाही, आपणाला त्यात बऱ्याचशा गोष्टी थोड्या वेळासाठी कोणी बोललं की तुमची फिनिशिंग चांगली नाही, हे नाही, तेवढ्या वेळासाठी आपणाला वाईट वाटतं. पण नंतर तुम्ही विचार करा, ते न सांगताच अगर गेले तर आपणाला कळणार नाही की आपलं फिनिशिंग चांगली आहे का, शिलाई चांगली आहे का. किंवा मी जे करते ते बऱ्याच जणांना पटते, बऱ्याच जणांना पटत नाही, ज्यांचा त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन असतो. तर तुम्ही शक्यतो तुमच्या कामामध्ये शंभर टक्के द्या, एकशे एक टक्के द्या. मी तुम्हाला बोलते, मी नेहमी बोलते एकशे एक टक्के द्या, तुम्हाला यश नक्की आहे. थोडंसं डगमगतो आपण की आपण ह्याच्यात सुरुवात केली, आपल्याकडे कामच येत नाहीत, आपण कसं लोकांपर्यंत पोहोचणार. खूप प्रश्न असतात, खूप जणांचे फोन येतात मला, खूप जणांचे मेसेज येतात. कारण माझा जो नंबर आहे तो सोशल मीडियावरती असल्यामुळे खूप जण विचारतात. मला त्याबद्दल खंत नाही आहे, पण मलाही थोडंसं असं हे वाटतं की मी काय मार्गदर्शन करू, कसं करू. कारण मी हे काम जे करते ते खूप वर्षापासून, कित्येक वर्षापासून, माझं लग्न झालं तेव्हापासूनचे करते. आज माझ्या लग्नाला एकोणतीस वर्ष होऊन होतील. तर तुम्ही विचार करा, आत्ताचा प्रवास नाही आहे. यूट्यूबवर येऊन दोन तीन चार पाच वर्ष झाले असतील, त्याच्या आधीपासूनचा आहे, तेव्हापासूनचा तो एक बोलतात ना जम बसलेला आहे, तर ते काम जमतं.
एक मी तुम्हाला उदाहरणं देते. मी जेवणाच्या ताटावर असेल आणि कोणी बिडिंगसाठी येईल माझ्याकडे, तर मी ते जेवणाचं ताट बाजूला काढून मी जाऊन बिडिंग करून देते. कारण तुम्ही काम कसं करता, किती ह्याच्याने करता हे महत्त्वाचं. माझ्याकडून पण खूपदा खूप जणांचे डिले होतात. फिनिशिंग अगर येत नसेल त्या ड्रेसला, मला वाटत असेल की इथं काहीतरी चुकतंय, तर मी सरळ थांबते आणि ते काम मी ते शिलाईचं कंटिन्यू करत नाही. जे एखाद्या वेळेस लेट देणं चालतं, पण नेहमी नेहमी नाही. पण त्यांना ती फिनिशिंग आवडली पाहिजे, त्यांचेही पैसे असतात, त्यांचंही नुकसान नाही व्हायला पाहिजे. एकदा ते बोलतील की फिनिशिंग नाही आहे, व्यवस्थित फिटिंगला नाही आहे म्हणणार, ते परत आपल्याकडे येणार नाही, नुकसान आपलंच आहे. त्यामुळं कामामध्ये रेग्युलर कामं करा, फिनिशिंग ठेवा आणि व्यवहार चोख ठेवा. काहीच्या काही असं म्हणजे असेल एक सांगणार दुसरं, असं कधीही करू नका. आणि ह्याची सगळ्यांची लिंक देते मी, किमती काय नाही सांगित आहे ह्याचे, ऑलरेडी सगळ्यांना मी ही किमती सांगून झालेले आहेत, हे दाखवलेत, मी रिपीट दाखवत पण नाही परत परत, पण परत परत तेच प्रश्न आहे. तुम्हाला खूप छान ऑप्शन आहे, तुम्ही मागवा हे मटेरियल आणि तुम्ही स्वतः डिझाईन करा, स्वतःसाठी शिवा. खूप कमीमध्ये आहे. आपण रेडीमेड घ्यायला गेलं तर चारशे पाचशेच्या खाली कुठलाही वन पीस बसत नाही. अगर कपड्यात घेऊन अगर शिवून आपणाला होत असेल कोणाला गिफ्ट देण्यासाठी तर काहीच हरकत नाही आहे. आणि नेहमी कधीतरी आपण आपल्या कामामध्ये वाटतं आपणाला की नाही आपण हे करू शकत आहे, तर दुसरं काहीतरी प्रयत्न करा. कदाचित आपलं ह्याच्यामध्ये लक नसेल असंही होऊ शकतं, पण तुमच्याकडे खूप सय संयम पाहिजे ह्या गोष्टीसाठी. आज केलं आणि मी उद्या लोकांपर्यंत पोचले हे कधीच होणार नाही. तुम्हाला प्रचंड मेहनत करावं लागेल. आणि असं कुठलीच जादूची कांडी नाही आहे की मी हे केलं तर मी लोकांपर्यंत पोहोचेल, मी ते केलं तर लोकांपर्यंत पोहोचेल. बरेच जण असं बोलतात की कोणाचं काहीही नसतं, फिनिशिंग ते नसतं, तरी त्यांचं चालतं दुकान, ते नशिबाचा भाग आहे. आपण दुसऱ्यांचं चालतं म्हणून आपण वाईट वाटून घेणं हे म्हणजे चुकतं. हां, आपल्याला वाटतं की बाबा तेही मेहनत करतात, मीही मेहनत करतो, त्यांचं खूप चालतं, आपलं चालत नाही, ठीक आहे. आपण आपलं करायचं रेग्युलर, जे काही असेल आपण जितकं काही मेहनत करू तितकं आपणाला त्याचा फळ मिळतं. कधी कधी कोणाला लवकर मिळतं, कधी कोणाला उशिरा मिळतं, हे एकच असतं. आणि आपण मेहनत केलं ना, वर आहे देव बघणार, तो नक्की यश देतो. तर ह्या सगळ्या कपड्याची मी लिंक परत एकदा देते, तर परत एकदा तुम्हाला हवे असेल तर तुम्ही त्याच लिंकवरून मागवा. आणि तिथं तुम्ही लिंक ओपन केलं ना, त्या कॅटेगरीमध्ये बरेच वेगवेगळे डिझाईन, वेगवेगळे त्याच्यामध्ये क मटेरियल, कपडा ते दाखवलं. तुम्हाला जो आवडतो तो मागवा, असं नाही की हाच मागवा, पण लिंकवरून मागवलं की ती जी आम्हाला क्वालिटी तीच भेटेल, हे सांगते, बाकी काहीच नाही सांगत. तुमच्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर मी दिले असं मी समजते. बाकी तुमचे बरेचसे प्रश्न आहेत त्याचे मी जसं जमेल तसं हे करते. कामाचा थोडासा लोड आहे, गावाकडे गेल्यामुळे माझे ब्लॉग पण इनरेग्युलर येतात, हेही मी तुम्हाला सांगते. पण कंटिन्युटी आहे, कारण पार्सल आणि वेळेवरती ड्रेस शिवून त्यांना देणं ते गरजेचं आहे आणि तुमच्याशी कनेक्ट राहणं गरजेचं आहे, कारण तुम्ही सगळेजण जे आहेत त्यातलेच माझ्या ऑनलाईन सगळ्यांचं जे काही ऑर्डर आहे ते तुमच्यामुळंच चालतं, हेही मी तुम्हाला सांगते. तर चालेल, चला आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. हा आजचा जो हा हे आहे तो मीशो हॉलच समजा तुम्ही, कारण तेच मटेरियल आहे, पण ऑलरेडी मी ओपन केलं होतं.